नमस्कार मित्रांनो, Latur property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड नवीन नाक्याच्या समोरच्या साईडला, जे की काशीलिंगेश्वर मंदिरापासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण प्रॉपर्टीच्या जवळपास आलेलो आहोत. 30 फूट रुंदी रोड टच असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. 700 स्क्वेअर फीटामध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. समोरच्या साईडला तुम्ही पार्किंगचा एरिया हा पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी फर्स्ट फ्लोअरला त्यांनी 1 BHK दिलेला आहे आणि सेकंड फ्लोअरला 1 BHK असं दोन मजली असलेले हे घर आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण हॉलचा व्ह्यू पाहू शकता. दोन्ही साईडने विंडो दिलेले आहेत व्हेंटिलेशनसाठी. या ठिकाणी आपण पाहू शकता हा मोठ्या साईजमध्ये असलेला हा हॉल त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. 700 स्क्वेअर फीटामध्ये दोन मजली असलेली ही बिल्डिंग आहे मित्रांनो. ह्या समोरच्या साईडला त्यांनी टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट सेपरेट दिलेले आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी युटिलिटी स्पेस सोडलेला आहे. पाहू शकता हा ओपन टेरेस त्यांनी या ठिकाणी दिलेले आहे. समोरच्या साईडला कॉमन टॉयलेट बाथरूम त्यांनी दिलेली आहे. मोठ्या साईजमध्ये असलेली टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. चला तर आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. ही फर्स्ट बेडरूम ही मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. मोठ्या साईजमध्ये असलेली आणि व्हेंटिलेशन युक्त असलेली ही बेडरूम आहे मित्रांनो. या ठिकाणी त्यांनी बेडरूमलाच अटॅच टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे मोठ्या साईजमध्ये असलेली आणि प्रत्येक बेडरूमला त्यांनी लेंटेन दिलेले आहेत, कबोर्ड काढलेले आहेत. या ठिकाणी आता आपण अटॅच टॉयलेट बाथरूम पाहत आहोत. चला तर आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहूयात. या ठिकाणी आपल्याला किचनचा व्ह्यू पाहताना आलेला आहे. सेकंड फ्लोअरला सेम कन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. त्या ठिकाणी बाहेरील साईडने त्यांनी स्टेप दिलेले आहेत. या स्टेपला त्यांनी चांगली अशी स्टीलची ग्रिल पण केलेली आहे. हा सेकंड फ्लोअरचा 1 BHKचा रेंटनेही तुम्ही हॉल देऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी आता आपण 1 BHKचा व्ह्यू पाहणार आहोत. सेकंड फ्लोअरला आलो, समोरच्या साईडला हा गॅलरीचा स्पेस त्यांनी सोडलेला आहे आणि 30 फूट रुंदी रोड लगत असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. काशीलिंगेश्वर मंदिराजवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. अंबाजोगाई रोडपासून अगदी जवळ असलेली, तसेच MIT कॉलेजपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी आता आपण सेकंड फ्लोअरला आलो. सेकंड फ्लोअरचा मोठ्या साईजमध्ये असलेला हा हॉल आपण पाहत आहोत. सेम कन्स्ट्रक्शन आहे, फर्स्ट फ्लोअरचं जसं आहे तसंच सेम कन्स्ट्रक्शन असलेला हा सेकंड फ्लोअरचा व्ह्यू आहे मित्रांनो. या ठिकाणी या प्रॉपर्टीच्या जवळपास काशीलिंगेश्वर मंदिर, परगे शाळा तसेच MIT college आहे मित्रांनो. एकदा नक्की विजिट करा. या प्रॉपर्टीची किंमत ओनर 55 लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत नेगोशिएबल किंमत असेल. प्रत्यक्षात विजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. हे आता आपण सेकंड फ्लोअरचा हॉलचा व्ह्यू पाहत आहोत. समोरच्या साईडला त्यांनी सेम कन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम त्यांनी सेपरेट सेपरेट दिलेली आहे. हे आपण पाहू शकता. या ठिकाणी बाथरूम आहे आणि या ठिकाणी त्यांनी युटिलिटी स्पेस सोडलेला आहे सेकंड फ्लोअरला. या ठिकाणी आपण आता मास्टर बेडरूम पाहणार आहोत. या ठिकाणी समोरच्या साईडला त्यांनी मास्टर बेडरूम दिलेली आहे, जसे की फर्स्ट फ्लोअरला आहे. या ठिकाणी मोठ्या साईजमध्ये असलेली ही मास्टर बेडरूम आहे. या पण बेडरूमला त्यांनी कबोर्ड काढलेले आहेत, व्हेंटिलेशनसाठी विंडो पण सोडलेले आहेत. पाहू शकता या ठिकाणी सेकंड फ्लोअरचा हा व्ह्यू आहे मित्रांनो. आणि याला अटॅच टॉयलेट बाथरूम त्यांनी दिलेली आहे, जसं की फर्स्ट फ्लोअरला त्यांनी दिलेली होती सेम.
चला तर आता आपण किचनचा व्ह्यू पाहणार आहोत. फर्स्ट फ्लोअरचा आपल्याला किचनचा व्ह्यू पाहता आला नाही. या ठिकाणी आपण सेकंड फ्लोअरला किचनचा व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो. सेम किचन फर्स्ट फ्लोअरला पण त्यांनी दिलेले आहे. वास्तुशास्त्रानुसार आहे. त्यांनी देवघरासाठी जागा पण सोडलेली आहे या ठिकाणी आणि कबोर्ड पण दिलेली आहे. व्हेंटिलेशनसाठी विंडो दिलेली आहे, लेंटेन दिलेले आहेत मित्रांनो. तर या प्रॉपर्टीला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आम्ही तुमच्यासाठी खास प्रॉपर्टी घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा प्रॉपर्टी संदर्भातील डिटेल्समध्ये तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती कळवू शकता मित्रांनो. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.